आज मला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी सरसच्या उद्घाटनाला मी या ठिकाणी उपस्थित आहे. यापूर्वी देखील मी अनेक वेळा महालक्ष्मी सरसला आलो आहे, उद्घाटन केलं आहे, भेट दिली आहे. गेले एकवीस वर्ष हा उपक्रम सातत्याने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित केला जातो आणि त्याच्यामधली प्रगती ही योगेशजींनी आपल्याला सांगितली, मी स्वतः आपल्या डोळ्याने बघितलेली आहे. खरं म्हणजे महालक्ष्मी सरस ही एक मार्केट प्लेस आहे. हा एक अशा प्रकारचा बाजार आहे की ज्या ठिकाणी राज्यभरातल्या आमच्या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले जे विविध वस्तू आहेत, पदार्थ आहेत, या सगळ्या गोष्टींकरता ही बाजारपेठ या ठिकाणी आपण तयार करतो आणि मुंबईची मंडळी याला प्रचंड प्रतिसाद देतात, कारण इतकी दर्जेदार अशा प्रकारच्या या वस्तू त्या ठिकाणी तयार झालेल्या असतात आणि इतकी माफक किंमत असते की अक्षरशः लोकांना अनेक वेळा आश्चर्य वाटतं की अशा किमतीमध्ये इतकी दर्जेदार वस्तू आम्हाला कशी मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या बचत गटांनी योग्य प्रकारचं ट्रेनिंग घेऊन वस्तू अपिअरन्सलाही चांगली असली पाहिजे, त्याचं पॅकेजिंग देखील चांगलं झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या. त्यामुळे आता आमची उत्पादनं आणि एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीने तयार केलेली उत्पादनं याच्यामध्ये फार फरक राहत नाही. फरक असतो तो एवढाच असतो की आमची उत्पादनं अधिक चांगली असतात आणि ती मल्टीनॅशनल कंपनीपेक्षाही स्वस्त असतात. हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी महालक्ष्मी सरसला खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतो, पाठिंबा मिळतो, किंबहुना लोक वाट बघतात की कधी हा उपक्रम या ठिकाणी होतो.